शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बैल दुरवून देतात, इथं चेक करून देतात. पाहू शकता आपण या ठिकाणी पारोळ्याच्या बाजारामध्ये. आता ही बैल जोडी चेक केली गेली, दुरून दिलेली, आता ती ही चेक करताय. आता नंबर लागतात सर्वांचे, पाहू शकता या ठिकाणी. हे पहा, या ठिकाणी बैल दुरून देत आहेत, गाडीला चालतात का चालतात चेक करून देतात, पाहू शकता आपण मित्रांनो. गॅरंटीचा बाजार मित्रांनो, बाजारातच दुरून देतात ते. हे पहा मित्रांनो, टायराला बांधलेलं आहे, बाजूला आहे, चाकाला बांधलेलं आहे दोराने.
बांद्रे बोललाय त्याच्या.
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी चेक करून देतात, टायराला वगैरे दुरून देत आहे ते. शेतकरी बांधवांनो, पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी ताते शेठ आणि बापू शेठ यांचा एक बैलजोडीचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. शेतकरीने बैलजोडी घेतलेली, जोडी पण चांगली होती मित्रांनो, गॅरंटीची. पाहू शकता आपण या ठिकाणी, एक नंबर जोडी मित्रांनो, व्यवहार झालेला आहे जोडीचा. तात्या नमस्कार, झाला व्यवहार?
नमस्कार दा. हा, एकोणपन्नास मध्ये.
कसा केलेला व्यवहार आपण? एकोणपन्नासला दिलेले आहेत. कोणी घेणार आहे?
हा, सहा सात आठशे.
सहा घेणाऱ्या सहा सहा ते मित्रांनो, एकोणपन्नास हजाराला व्यवहार झालेला आहे.
या काय
बरोबर, राहू दे राहू दे, काय टेन्शन नाही. घेणारे कोण आहेत? तुम्ही आहेत का? दादा नाव सांगा आपल्याला.
हिम्मत शंकर पाटील.
हिम्मत शंकर पाटील,
हिम्मत शंकर पाटील, राहणार कुठले आपण?
खर्दे.
खर्देचे. एकोणपन्नास हजाराला आपण जोडी घेतलेली. किती रुपये बेनं दिले आपण?
पंचवीस.
पंचवीस हजार रुपये. त्यांनी आपल्याला काय गॅरंटी दिली मग बैलाची?
मारावणी लात मारावणी शिंग मारावणी आऊत फुल चालतीन.
कामाची पूर्ण गॅरंटी दिली.
हो, पूर्ण गॅरंटी.
मार्के पैसे ते स्वतः मालक असणार आहेत.
हो, आता दोन चार दिवसात.
बाकी पैसे कधी देणार आहे तुम्ही? हाकलून पैसे देणार आहेत. तर मित्रांनो, एकोणपन्नास हजाराला व्यवहार केलेला आहे. घेणारे शेतकरी आहेत, चांगला व्यवहार केलेला आहे. जोडी पण आवडली त्यांना, जोडी पण चांगली होती मित्रांनो, फुल गॅरंटीची जोडी. आणि तात्या शेठ यांचा व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो. बाजारामध्ये प्रत्येक शेतकरीला परवडेल अशा किमतीच्या जोडी ते बाजारामध्ये आणत असतात. फक्त एकोणपन्नास हजाराला दिली मित्रांनो, एकदम स्वस्त जोडी दिली शेतकऱ्याला दिलेली. तात्या काय किंमत यांची?
एकसष्ट हजार.
सांगायला एकसठ आहे का? आणि द्यायला मग तात्या पंचावन्न पर्यंत होतील.
पंचावन्न.
पहा मित्रांनो, एकदम स्वस्त जोडे आलेले आहेत, गॅरंटीच्या जोडे आहेत मित्रांनो. पंचावन्नला फायनल आहेत. गॅरंटी वगैरे काय येतात यांची मग?
गॅरंटी आखलून पैसे द्यायचे.
हाकलून पैसे. आणि दाताला कसे दाता हे दोघे?
करदात
दाताला हे दोघे करदात आहेत. गॅरंटी वगैरे कामाची संपूर्ण मित्रांनो, मार्के बशीचे मालक असणार आहेत. जोडी पण चांगली आहेत, प्रत्येक शेतकरीला परवडेल अशा किमतीच्या जोड्या या बाजारामध्ये आणत असतात. एक रुपयावर सुद्धा तुम्हाला या बाजारामध्ये व्यवहार होणार आहेत. तात्या जोडीचे हां तात्या जोडीची काय?
हो दादा, जोडी सोडू का?
तर मित्रांनो हे पाहू शकता या ठिकाणी हे जोडीचा पण व्यवहार आता होईलच, कारण जोडी पण चांगली. एक नंबर जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा आणि स्वस्त मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला पन्नास, पंचावन्न, साठ अशा हजाराच्या जोड्या भेटणार आहेत. जोड्या चांगल्या आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. व्यवहार पण चांगला आहे मित्रांनो. तात्या शेठ आणि बापू शेठ यांचा यांची घरी पण दावा नसते. जर कोणाला जोड्यावर घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो तर तात्या शेठ किंवा बापू शेठ यांना कॉन्टॅक्ट करा. पाहू शकता आपण या ठिकाणी जोडी मस्त आहे, गॅरंटी असलेल्या. मित्रांनो हा बाजार असा नाही, या बाजारामध्ये आपल्याला बघताय ना चाळीस हजारापासून पन्नास, साठ, पंचावन्न अशा हजाराच्या जोड्या भेटणार आहेत. या बाजारामध्ये आपल्याला माडवी, गावरान, गावरान खिल्लार, खिल्लार अशा जोड्या भेटतील मित्रांनो. बाजार खूप स्वस्त बाजार आहे. तर मित्रांनो आजचा बाजार जरा शांत आहे, कारण मित्रांनो आता जे मुकरदम वगैरे जे ऊसतोडीचे बाजार होते आता ते संपलेले आहेत. आता याचे पुढचे जे बाजार भरतील मित्रांनो ते शेतकऱ्यांचे बाजार भरतील. तर जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर रविवारचा बाजार असो, सकाळी बाजार साडेआठ नऊ वाजेपासून सुरुवात होते बाजाराला.
नाही ना त्या तार
नंतर हा बाजार कमीत कमी एक एक दीड वाजेपर्यंत मिनिमम चालतो मित्रांनो. तालुक्याचा बाजार आहे, तालुक्यामधील बरेच शेतकरी या ठिकाणी येत असतात जोड्या खरेदीसाठी. व्यवहार चांगले, त्यांना बाजार असा मित्रांनो उधार व्यवहार होतो या ठिकाणी, कारण जोड्या गॅरंटीचे असतात. तुम्ही दोन तीन दिवस चार दिवस हाकलून द्या, तुम्हाला काही बेनं द्यायचं असेल पाच दहा हजार रुपये बेनं द्या, बाकीचे पैसे असेल तुम्ही त्या दोन तीन दिवसात हाकलून वगैरे तुम्हाला जर जोडी पटली नाही पटली परत पण घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. पाहू शकता जोडी वगैरे चांगली जोडी, गॅरंटीच्या जोड्या असतात मित्रांनो. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले असो. हा ना दाता दाखव बरं यांच्यावाले. जोडी चांगली मित्रांनो, शेतकरीला पुरवडेल अशा गरीब जोड्या आहेत एकदम, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असलेल्या जोड्या आहेत. ज्या शेतकरी मित्रांना या ठिकाणी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता, त्यांची घरी पण दावा नसते. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. तात्या काय किंमत यांच्यावाली?
पासष्ट हजार.
सांगायला पासष्ट आहे, द्यायला कशी होतील?
पंचावन्न हजार पर्यंत
पंचावन्न पर्यंत होतील. बाजारात कोणी मागितले ना?
मागे राहणार बावन्न पर्यंत.
कितीपर्यंत? बावन्न पर्यंत मागितले गेलेत. दाताला काय सांगितलं आपण हे?
कर्जाचे
दाताला एक अर्धा ते कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी याला दोन चार हजार रुपये जोडीच्या मागे कमी होणार आहेत मित्रांनो.
कमी होईल.
जोडे चांगले आहेत, प्रत्येक शेतकरीला परवडेल अशा. आणि ताते शेट्यांचा व्यवहार खूप एक नंबर आहे मित्रांनो. आणि आपल्याला या ठिकाणी एक रुपयावर पण जोडी भेटणार आहेत, कारण हा बाजार स्वस्त बाजार आहे मित्रांनो, प्रत्येक शेतकरीला परवडेल असा. या ठिकाणी आपल्याला चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, साठ हजाराच्या जोड्या भेटतील आपल्याला. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. ताते जोडे का सिंगल या? हा सिंगल आहेत का? येते की सिंगल सिंगल आहेत का? ही जोडे. हा सिंगलची किंमत काय मग?
यांनी का पाचशे हजार
फक्त पस्तीस आहे. आणि द्यायला कशी होतील?
म्हणजे कमी जास्त.
कमी जास्त होणार आहेत.
हां, सात दहा छे.
दाताला कसा या? दाताला साधा ते त्याची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे.
हां,
या जोडीचे
बावन्न हजार.
फक्त बावन्न हजार रुपये आहेत मित्रांनो. याची बावन्न आहे, याची पस्तीस, याच्या पण कमी जास्त होणार आहेत. जर कोणाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी जोड आहे, एक सिंगल आहे आणि बाकी तुम्हाला दोघी जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्यात, तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा मित्रांनो. जोड्या वगैरे चांगल्या आहेत त्या ठिकाणी.
आम्ही पट्टाळेच वाटलाय राहतो त्या पहिले, पण तुम्ही उन्हाने काय या एवढा पहिले अडीच टाके बांधले होत ना ते तुम्ही काय रा
हा मग बरं सारलं
भरोसावर ली जा
बोला.
कोणता कोणता दिन बैल
पासष्ट हजार. क्वालिटी आहे ना, शिंगला पडेल नाही.
क्वालिटी म्हणतो म्हणून आम्ही का बैल सोडून.
हा आणि मग दात द्या का करता शेवट ना दात देखले द्या का बोल.
ओ बापू काबून मी जातो बैल सोडून. नाही मामा असं मजा न करा.
मागू द्या ना, नानाला कमीच मागायला सांगा, मागणार चाळीस पन्नास आम्हाला लेवाल नाही ते बोल.
सांग की जास्त
काय चालेल बोल.
मा वासाचं
हा ना मग कुठे भेटते?
भेटत नाहीच लेणारच भेटी.
नाही ना मग या गोराने भेटतास ना, लेवाल नाही भेटतास. दोनच दिला ना त्या माझ्या पाचशे
हा नाही त्या बाजू का जरा त्या नको.
गोरा बी बनती ना, लंबा चवडा आहे.
माल त्या तगडा माल आहे, माल माल बोलत जा.
मग कवी आहात ना या शिरपूर ना त्या खेळा ना मग पायच माझ्या कान पहिले पुढे वाकडा तिकडा.
एकच जोडी आहे बरं का. माल माल एकच आहे पण मालला बदला आहे. सर्दी देख रे शेप ना गेंदा ते शिंगणा गेंदा देख रे
चला बोला.
पकडी आपण गुंडे पकडी ना पहिले.
चाळीस पन्नास ना पहिले मला बी भेटेल नाही बच्चा. बोला होता त्या
सांगा ना.
बरोबर ना होती ते देव ते दोन तीन.
नाही हो, बरोबर जास्त होता त्या.
हा ओला हो.
हा.
त्याली दा घाबरू नका हो,
हा, नाही घाबरा
ओ पेडा का काय केला का
घाबरू नका पाटील, घाबरू नका. या संसदा दात द्या का
आता मग काय हजार बोल आणि दोन हजार बोल त्यापेक्षा तर बरोबर ना.
नाही, दात द्या का द्या का
हा दे केले त्या दाते गेले म्हणून चालला मी
डंगरात थोडी येत त्या या बैले ताटून येईल सत्तर हजार ना बी येत ना.
सांगा
काय त्या साठले मागणार मी
त्या डला खुला
पंचेचाळीस मग.
पासष्ट सांगा
तात्या त्या डला खुला मागा डला खुला टाका द्या आम्ही
नाही हो. पण गोरा आहे म्हणते सांग.
पण बराबर देतात तू तात्या. बैल उच्च आहेत आणि बैल बनतील.
दोन दोन जोड्या टाकले.
यो एक येणार नाही.
कोणताच पाय मान पुई मा काही सापडाव नाही.
वा पाय सांगा ना मी.
एक एक आखली द्या का, एक एक वळा पायच मारा आता ते ना खुराक घासायला त्यात पुऱ्या.
एक एक वडा तुम्ही चला. आम्ही रात्रंदिवस नाही हो, तुम्ही
हा?
वाला आला
एक एक आकला बोला.
हा क्या?
एक एक कोणता पाय मा एक रंगात कमी आहे फक्त त्या माझ्या का कोणता आहे काही सापडाव नाही, रंगात कमी आहे भले सांगा.
थोडा काय ना ना
जाऊ दे जे जे ते फक्त बैल पळायला नको आमले.
ती गॅरंटी
मग काले
बाकी त्यांना झाली द्या ठोका.
राहील ना,
काही देऊ नका, काही देऊ नका कोण कोण काय काय
बायकीने बी गॅरंटी नाही. या गोरा ताडून येसन पैसा आहे माल दिले पासष्ट हजार नाही
तुमले दे ना बट्टा त्या बी तो फक्त एक
बोला सूट तेल बी भाषा करे बोला सूट पट्टा पडणार नाही.
काय नाही देतच येतो मुकट.
काय तुम्ही नाही नाही आपली कधी आपलं कधी व्यवहार आहे आपलं
हा
मग आता नाही खर्च ना बापू रे, वीस पंचवीस हजार रुपये खर्च मातला ना.
घेणार काय चाललंय ना
बोल.
पंचेचाळीस ना सांगा काय मी ते चाळीसच
चाळीस पन्नास मध्ये आमले बी भेटेल मोबाईल.
हो मामा अरे असं जे ते ना नाही ना तुम्ही ऐका जाओ उच्ची ना बोलत ना
नाही हो, जास्त जात नाही नाही ना जास्त जात.
जाऊ द्या हो, द्या त्यातले त्या मोठला शिंगडा असा पहिले लिहान पैसे एक खेत या ना
आता माझ्या
मोठला मोठला शिंगला काम नाही आम्ही आता शिंग घेतले.
पहिले. मग मग यमन बोला युट्यूब मध्ये हिरा ना तुम्ही.
हा चांगला आहे. आता शेकेले आलपाडा शेकेले आलपाडा शेकेले आलपाडा
म्हणजे
गाडी
तुम्ही एक ते आहे फक्त नाटमोड नाही ते मा पहिले द्या पट्टा.
यंदा फक्त एकच. आणि चल पट्टावर दिला की चल जाऊ दे.
चालेल, चला बांधा बांधू का?
जा जा मग बांध
द्या पैसा.
हा, बांधले पट्टावर, पट्टावर बांधले.
बांध जरा बांधा पट्टा बांध.
हा चल बांधे. चल द्या.
बांध बांधा रे गाडी.
बांधा यात ना.
चल बांध.
तिथल्या दोन जोड्या लिजा मध्ये.
हा चालेल.
दोन जोड्या बांधले बापू पट्टावर जा.
आमले काय कर नाही का होता त्या
फक्त बुलला चार लाख तुम्ही बोलू बोलू कट चेंज
जालना बैल देस ना मी तो आव बैल आव बैल त्या बैले जालना बैल देस.
त्या सोडीसन त्या कोणचा.
ते पट्टाने काय ठोका नाही.
सौदा का
चोक दे दोन जोडे पट्टा नाही होईल सांग.
हा तो
बारा हजार.
नाही हो दास.
हो दा.
दहाशे.
हा, दे- विचारा तात्याला दिले तर देणार मग विचारा मागे पाठ मागवायला किती पाय दिले तुला असं. त्याला चार वेळ दे विचार दिले.
काही वांधा नाही.